बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस, लावून बस.
कोकणातले दोन सख्खे भाऊ, अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईतले पण.
आता जुना प्रश्न झाला रे, आता कंटाळा आला. सख्खे भाऊ, सख्खे भाऊ, सख्खे. आता काय पुढचं विचार ना आता काय.
नाही, पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण? ते भाऊ आहेत आपलं.
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहात.
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय?
अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईतले पण.
आता जुना प्रश्न झाला रे, आता कंटाळा आला. सख्खे भाऊ, सख्खे भाऊ, सख्खे. आता काय पुढचं विचार ना आता काय.
नाही, पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण? ते भाऊ आहेत आपलं.
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहात.
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय?
मावस भाऊ.
हो, मावस. मला वाटलं काय फॉल्ट आहे का? बोल दिया ना म्हणे, बोला ना काय.
बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर.